श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. यंदा धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबर रोजी शनिवारी येत आहे. दिवाळीचा हा पहिला दिवस म्हणजे आनंद, प्रकाश आणि समृद्धीचा आरंभ. धन म्हणजे संपत्ती आणि त्रयोदशी म्हणजे त्रयोदशी तिथी, म्हणजे कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी. हिंदू परंपरेनुसार या दिवशी धन, आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी विशेष पूजन केलं जातं असा विश्वास आहे. तर याच दिवशी समुद्र मंथनातून धन्वंतरी देव हे प्रकट झाले होते, जे आयुर्वेदाचे आणि आरोग्याचे देव मानले जातात आणि म्हणूनच त्यांची पूजा करून चांगल्या आरोग्याची कामना केली जाते. त्यासोबतच लक्ष्मी माता आणि कुबेर देव यांची सुद्धा पूजा केली जाते, कारण ते धन आणि समृद्धीचे प्रतीक आहेत. संध्याकाळी यमराजासाठी दीप लावण्याची सुद्धा परंपरा आहे, ज्यामुळे अकाल मृत्यू टाळता येतो असं मानलं जातं. या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करण्याची प्रथा आहे. अगदी थोडं का असेना काहीतरी मौल्यवान वस्तू घरात आणण्याची भावना असते, पण आजच्या काळात सोनं चांदी खूप महाग असल्यामुळे प्रत्येकाला ते खरेदी करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा काही गोष्टी मी सांगणार आहे ज्या खूपच शुभ मानल्या जातात आणि त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. तर या वस्तू खरेदी करणं, त्या शुद्ध मनाने पूजेत वापरणं आणि सोनं चांदी खरेदी करण्यापेक्षा सुद्धा अधिक पुण्य देणाऱ्या असतात. तर तुम्ही या वस्तू खरेदी करून पूजेत वापरल्या तर तुमचं घर लक्ष्मीमय होईल, दरिद्रता दूर होईल आणि समृद्धी नांदेल. लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर राहील आणि तुमचं आयुष्य सोन्यासारखं उजळून निघेल. तर नक्की पहा हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. कारण मी या सर्व वस्तूंची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ज्या तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करू शकता. तर अशाच माहितीपूर्ण आणि धार्मिक व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही अशा खास वस्तूंबद्दल सांगणार आहे ज्या आपल्याला धनत्रयोदशीच्या शुभ दिवशी म्हणजेच धनतेरसच्या शुभ मुहूर्तावरती खरेदी करायच्या आहेत. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत दिवसभर कधीही तुम्ही या वस्तू खरेदी करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, धनतेरसच्या आधी तुम्ही या वस्तू खरेदी करायच्या नाहीत, कारण जसं सोनं चांदी आपण याच दिवशी घेतो त्याचप्रमाणे या वस्तूंची खरेदी सुद्धा याच शुभ मुहूर्तावरती करावी असं मानलं जातं. आता बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न येतो की सोन्याचे दर इतके वाढलेत, मला सोनं किंवा चांदी घेणं शक्य नाही, तर मग मी पूजा केली तर काय फायदा होईल का? तर हो, उत्तर अगदी सोपं आहे आणि दिलासादायक आहे. तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल, कारण धनत्रयोदशी फक्त सोनं चांदी खरेदी करण्यासाठी नसते, तर हा दिवस आपलं आरोग्य, समृद्धी आणि सौख्य यासाठी पूजन करण्याचा असतो. या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं, कारण ते आरोग्याचे देवता आहेत.
त्यांचा एखादा फोटो, मूर्ती किंवा त्यांच्याशी संबंधित काही पवित्र वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करून घरी आणू शकता आणि श्रद्धेने त्याची पूजा करू शकता. त्याचबरोबर माता लक्ष्मी, कुबेर आणि श्री गणेश यांची सुद्धा पूजा या दिवशी केली जाते. विशेष म्हणजे लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी काही विशिष्ट वस्तू खूपच महत्त्वाच्या असतात आणि त्या जर तुम्ही श्रद्धेने पूजल्या तर लक्ष्मी माता तुमच्या घरात आकर्षित होते आणि धनसमृद्धी, सौख्य तुमच्या आयुष्यामध्ये वाढत जातं. धनत्रयोदशीचा दिवस हा अतिशय शुभ मानला जातो आणि म्हणूनच अनेक जण या दिवशी नवीन वस्तू खरेदी करतात. मग ते वाहन असो, घर असो, प्लॉट असो किंवा एखादी इलेक्ट्रॉनिक वस्तू असो. तर या दिवशी खरेदी केलेल्या गोष्टी शुभ मानल्या जातात आणि त्यांचा उपयोग आयुष्यामध्ये चांगले फळ मिळवण्यासाठी होतो असं मानलं जातं. सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे ती म्हणजे धणे. तर हो, तुम्ही ऐकलं ते बरोबर आहे. धनत्रयोदशीला सोनं चांदी जसं शुभ मानलं जातं त्याचप्रमाणे धने हे सुद्धा खूप शुभ आणि लक्ष्मीला आवडणारे मानले जातात आणि त्यामुळे अगदी तुमच्याकडे आधीच धणे असले तरी सुद्धा नवीन आणि ताजे धणे किमान पाच रुपयांचे तरी खरेदी करून आणावेत. तर त्यांना एका छोट्या वाटीमध्ये ठेवून त्यांची पूजा करावी आणि गुळासोबत देवीला नैवेद्य दाखवावा. असं केल्याने घरात वर्षभर चांगलं आरोग्य, अन्नधान्य, धनसंपत्ती टिकून राहते असं मानलं जातं. यानंतर या दिवशी पाच विड्याची पानं खरेदी करणं खूपच शुभ मानलं जातं, कारण या पानांमध्ये लक्ष्मीचं विशेष वास्तव्य असतं. ही पाने तुम्ही एका थाळीमध्ये ठेवून त्यावरती थोडंसं मध म्हणजेच हनी तुम्हाला ठेवायचं आहे आणि यानंतर ही पानं लक्ष्मी देवी समोर नैवेद्य म्हणून अर्पण करायची आहेत. खीर किंवा कमळाच्या फुलांपेक्षा सुद्धा अधिक प्रिय विड्याची पानं आणि त्यावरती मध असं मानलं जातं. त्यामुळे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय आहे. ही पानं पूजा झाल्यानंतर निर्माल्यामध्ये टाकली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. किंवा जर कोणी पान खात असेल तर ते सुद्धा ही पानं खाऊ शकतात. पुढे आपल्याला लाह्या आणि बताशे सुद्धा खरेदी करायचे असतात. जसं झाडूला पूजेचं महत्त्व आहे तसंच लाह्या आणि बताशे सुद्धा लक्ष्मी पूजेमध्ये वापरले जातात, त्यामुळे त्यांचं पूजेमध्ये असणं आवश्यक मानलं जातं. जुने असले तरीही चालतात, पण नवीन पाच दहा रुपयांचे तरी लाह्या बत्ताशे खरेदी करून देवीला अर्पण करणं हे खूपच पुण्यदायी मानलं जातं. असं केल्याने घरात अन्नधान्याची कधीही कमतरता जाणवत नाही आणि वर्षभर लक्ष्मीची कृपा राहते. यानंतर एक खास वस्तू म्हणजे हळकुंड. ही साधी पण शक्तिशाली गोष्ट आहे. हळकुंड म्हणजे संपूर्ण हळद, ज्याला लेकूरवाळी हळद असं सुद्धा म्हटलं जातं. माता लक्ष्मीला ही खूप प्रिय आहे आणि तुम्ही एक किंवा शक्य असल्यास पाच हळकुंड खरेदी करू शकता. आणि त्यानंतर एक छोटासा पण खूपच प्रभावी उपाय म्हणजे एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक हळकुंड, एक सुपारी, एक हिरवी वेलची, एक लवंग आणि एक कमळगठ्ठ्याचं बीज हे सगळं ठेवायचं आहे आणि त्या लाल रंगाच्या कपड्यात बांधून एक लक्ष्मी पोटली तयार करायची आहे. ही पोटली मग तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर लावली तर नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही आणि वर्षभर घरामध्ये भरभराट होते. शेवटी एक अजून एक साधी पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीठ. तर या दिवशी मिठाचा एक नवीन पुडा खरेदी करणं शुभ मानलं जातं, कारण हे मीठ माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं.
जरी तुमच्याकडे घरामध्ये आधीपासून मीठ असेल तरी सुद्धा या शुभ मुहूर्तावरती नवीन मीठ खरेदी करून पूजेमध्ये ठेवायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. असं केल्याने घरात नेहमीच धनसंपत्ती राहते आणि कोणतीही कमतरता जाणवत नाही. तर अशा या साध्याशा पण अतिशय शुभ गोष्टी धणे, विड्याची पान, लाह्या, बताशे, हळकुंड आणि मीठ जर तुम्ही श्रद्धेने, प्रेमाने आणि आनंदाने या दिवशी खरेदी करून लक्ष्मी पूजेमध्ये वापरल्या तर देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळं खूप सहज आहे आणि कोणत्याही मोठ्या खर्चाशिवाय तुम्ही करू शकता, पण त्याचा परिणाम मात्र मोठाच आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही खास वस्तूंबद्दल सांगितलेलं आहे जे तुम्ही धनत्रयोदशीच्या शुभ दिवशी खरेदी केल्या तर या फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांतता आणि सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी खूपच उपयोगी ठरतात. आता अनेकांना वाटतं की फक्त सोनं चांदीच खरेदी करायला हवं, पण असं नाही. चांदीमध्ये काही खास वस्तू आहेत ज्या अगदी परवडणाऱ्या असतात आणि त्यांचं पूजन केल्याने माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते आणि तुमच्या घरामध्ये तिचा सतत वास राहतो. जर तुम्ही चांदी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर अगदी महागडे दागिने घेण्याची गरज नाही. तुम्ही चांदीचं एक स्वस्तिक सुद्धा घेऊ शकता किंवा लक्ष्मीची पावलं जी चांदीमध्ये बनवलेली असतात ती सुद्धा खरेदी करायला काही हरकत नाही. काही लोक चांदीचं नाणंही घेतात आणि ज्यावर लक्ष्मी किंवा गणपतीची आकृती असते तर हे नाणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. या वस्तू सहसा तीनशे ते चारशे रुपयामध्ये मिळतात, त्यामुळे खिशावरती सुद्धा ताण येत नाही आणि तुमच्या श्रद्धा सुद्धा पूर्ण होते. तुमच्या घरात जर एखादी लहान मुलगी असेल तर तिच्यासाठी चांदीची एखादी वस्तू घेणं हे फारच शुभ मानलं जातं, जसं की तिच्या पायातलं पैंजण, गळ्यातली छोटीशी चेन किंवा बोटातली अंगठी, कारण घरातली मुलगी ही साक्षात लक्ष्मीचं रूप असते आणि धनतेरसच्या दिवशी तिची पूजा केल्याने देवी लक्ष्मी अधिक प्रसन्न होते. जसं नवरात्रीत आपण कुमारिका पूजन करतो तसंच या दिवशी सुद्धा लहान मुलीच्या पायावर कुंकवाने स्वस्तिक काढलं जातं, हळदी कुंकू लावून तिची पूजा केली जाते. त्यामुळे तिच्यासाठी काहीतरी गोड, नवीन आणि शुभ वस्तू खरेदी करणं खूपच चांगलं मानलं जातं. दिवाळीच्या निमित्ताने आपण सगळे नवीन कपडे घेतोच, पण जर हे नवीन कपडे तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशीच खरेदी केले तर त्यामध्ये एक वेगळंच शुभ तत्व असतं असं मानलं जातं. तर या दिवशी खरेदी केलेल्या वस्त्रांमध्ये एक विशेष सकारात्मक ऊर्जा असते. याच दिवशी तुम्ही देवघरातील देवांसाठी नवीन वस्त्र खरेदी करू शकता. देवांची जुनी कापडं खराब झालेली असतील तर ती वापरणं टाळा, चांगली असतील तर स्वच्छ धुवून वापरली तरी हरकत नाही. शक्य असल्यास नवीन कपड्यांसोबतच देवांसाठी छोटासा मुकुट किंवा अलंकार देखील खरेदी करता येतो. यानंतर पूजेसाठी एक महत्त्वाची वस्तू म्हणजे गजलक्ष्मी. ज्या घरात दोन हत्तींसोबत लक्ष्मीची मूर्ती असते तिथे कधीही धन आणि समृद्धीची कमतरता जाणवत नाही असं म्हणतात. त्यामुळे पंचधातू, तांबा किंवा चांदीमध्ये बनवलेल्या गजलक्ष्मीच्या मूर्ती तुम्ही नक्की खरेदी करू शकता. त्याचबरोबर श्रीयंत्र सुद्धा खूप प्रभावी मानलं जातं. हे लक्ष्मीचं आसन समजलं जातं आणि ज्या घरात हे यंत्र असतं तिथे लक्ष्मी स्थिर राहत असल्याचं मानलं जातं.
जर तुमच्या घरात पैशांची सतत तूट जाणवत असेल, आर्थिक ताण जाणवत असेल तर या दिवशी श्रीयंत्र खरेदी करून त्याची विधीपूर्वक पूजा करणं हे खूप शुभ ठरतं. या व्यतिरिक्त या दिवशी तुम्ही वेलदोडे, लवंगा आणि आवळे सुद्धा खरेदी करू शकता. आवळा म्हणजे आरोग्याचं प्रतीक आणि धनत्रयोदशीच्या दिवशी त्याची खरेदी आरोग्यवर्धनासाठी केली जाते. मार्केटमध्ये या दिवशी आवळे मोठ्या प्रमाणावरती विकले जातात आणि त्यांचं पूजनही केलं जातं. तसेच लक्ष्मीला कवड्या सुद्धा खूप प्रिय आहेत. जर तुमच्या देवघरामध्ये कवड्या नसतील तर पाच किंवा सात पिवळ्या कवड्या खरेदी करून त्या पूजेसाठी वापरा. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं, कारण लक्ष्मी पूजनामध्ये झाडूचा समावेश असतो. झाडू ही फक्त स्वच्छतेचं प्रतीक नाही तर ती गरिबी दूर करणारी मानली जाते आणि त्यामुळे नवीन झाडू खरेदी करून त्या तो पूजेसाठी ठेवणं शुभ मानलं जातं. आणि शेवटी या दिवशी एक तरी कडधान्य खरेदी करणं आवश्यक मानलं जातं, म्हणजे मूग डाळ, तूर डाळ, मसूर डाळ, चणा डाळ किंवा हिरवे मूग यापैकी काहीही एक तुम्हाला खरेदी करायचं आहे. ही परंपरा केवळ अन्नधान्याची समृद्धी दाखवत नाही तर तुमचं घर कधीही रिकामं पडणार नाही अशी श्रद्धा यामागे आहे. हे सगळं ऐकून तुम्हाला असं वाटू शकतं की आता एवढ्या सगळ्या वस्तू मी कुठून आणि कशा खरेदी करणार, तर काळजी करू नका. मी असं मुळीच म्हणत नाही की सगळ्याच वस्तू तुम्ही खरेदी कराव्यात. तुमच्या घरात कधी आधीच काही वस्तू असतील तर त्या पुन्हा घेण्याची गरज नाही, पण यथाशक्ती तुम्ही या सगळ्यातून दोन किंवा तीन किंवा पाच वस्तू तरी खरेदी केल्या आणि त्याची श्रद्धेने पूजा केली तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावरती कृपा करेल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धीचं वातावरण निर्माण होईल. जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण चालू असेल आणि तुम्हाला वाटत असेल की आरोग्यावर खूप खर्च होतोय तर हे लक्षात ठेवा की धनत्रयोदशीचा दिवस फक्त लक्ष्मी पूजेकरता मर्यादित नाही, तर हा दिवस आरोग्याच्या देवतेचा म्हणजेच भगवान धन्वंतरीचा सुद्धा आहे. आपलं कुटुंब निरोगी राहावं, सगळ्यांना दीर्घायुष्य मिळावं आणि सततचा आजारपणाचा त्रास घरातनं दूर जावा यासाठी या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा करणं खूपच आवश्यक असते. धन्वंतरी पूजन केल्यामुळे केवळ आजार कमी होतात असं नाही, तर घरामध्ये एक सकारात्मक आणि आरोग्यदायी वातावरण तयार होतं. त्यामुळे जर तुम्हाला वाटतं की घरात वारंवार कोणीतरी आजारी पडते तर नक्की श्रद्धेने धन्वंतरी देवतेची पूजा करा आणि त्यांचा आशीर्वाद मागा. याचबरोबर लक्ष्मी देवीचीही पूजा करायला विसरू नका, कारण हा दिवस त्यांच्या कृपेचा शुभारंभ मानला जातो आणि जेव्हा धन आणि आरोग्य एकत्र प्राप्त होतं तेव्हाच खरं सुख आणि समाधान मिळतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे धनतेरसच्या संध्याकाळी यमदीपदान करणं. हे दीपदान आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचं असतं. दिवा लावल्यावर दोन्ही हात जोडून आपण यमराजाला प्रार्थना करायची असते की आमच्या कुटुंबावर कोणतंही वाईट संकट येऊ नये, अकाल मृत्यू टाळावा आणि सगळ्यांचं संरक्षण व्हावं. शास्त्रातही असं सांगितलं गेलं आहे की यमाची पूजा फक्त या एकाच दिवशी केली जाते आणि म्हणून यमदीपदानाला खूपच खास महत्व आहे. आपण रोज त्यांची पूजा करत नाही आणि म्हणूनच या दिवशी त्यांना नमस्कार करणं, त्यांच्या कृपेची मागणी करणं हे आपल्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी खूपच महत्त्वाचं ठरतं. तर आजची ही माहिती तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती, कारण ती खूपच उपयुक्त आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.